एकशे एक बाल्यावस्था आणि विकसन बी एडमधील पहिला पेपर आहे तुमचा. या पेपरमध्ये आपण पहिलं युनिट बघतोय. त्या युनिटमधला एक पॉईंट सहा जे आहे फिजिओलॉजिकल अँड बायोलॉ बायोलॉजिकल बेसिस, ह्याच्या आधारे आपल्याला काय बघायचं आहे तर gender identity and development and its implication for teachers. या अंतर्गत आपण बघणार आहोत की लिंगाची ओळख आणि विकास कुणाच्या संदर्भात, शिक्षकाच्या संदर्भात. शिक्षकाला माहीत पाहिजे लिंगभेद आहे. लिंगासाठी आपण शब्द वापरतोय जेंडर, आणि त्याच्यामध्ये सामाजिकदृष्ट्या जर विचार केला, समाजात वावरताना आपण दोन प्रकार बघतो लिंगाचे, त्याच्यामध्ये पुरुष आणि स्त्री ह्या दोन लिंगाचा विचार केला जातो. आणि याच्यामध्ये आपण बघतो की पुरुष म्हणून काय करता येतं आणि स्त्री म्हणून काय केलं जातं, काय कोणत्या कोणत्या क्षमता ह्या स्त्रियांमध्ये आहेत आणि कोणत्या पुरुषामध्ये आहेत याचा विचार केला गेला पाहिजे. तर ज्या क्षमता स्त्रियांमध्ये आहेत त्या पुरुषांमध्ये नाहीत आणि ज्या क्षमता पुरुषांमध्ये आहेत त्या स्त्रियांमध्ये नाही आहेत. म्हणून जर आपण लिंग हा सूक्ष्म अभ्यास प्रकार आहे आणि त्याचा जर आपण विचार केला तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये जीवशास्त्राच्या आधारावर भेद आहे. बायोलॉजिकल बेसिस, जैविक आधारावर फरक आहे. फरक काय आहे ते आपल्याला विचारात घ्यावं लागेल की काय अर्थाने स्त्री आणि पुरुषामध्ये फरक आहे, भेद आहे. याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येते की ज्या फरकांना पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी असा शब्द वापरला जातो. पुल्लिंगी म्हणजे मस्कुलाइन आणि स्त्रीलिंगी याचा अर्थ फेमिनाईन, या अर्थाने दोन शब्द वापरले जातात समाजामध्ये जेव्हा आपण बघतो. पण काही सिद्धांत, काही थेरीज असं म्हणतात, असं मानतात की पुरुष आणि स्त्री यांच्यामधला जीवशास्त्रीय भेद जो जैविक आधारावरचा फरक आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय फरक दिसतो, शारीरिक सुद्धा फरक दिसतो. कशाच्या आधारावरचा फरक आहे? जैविक आधारामुळे प्राप्त झालेला जो फरक आहे स्त्री आणि पुरुषांना, त्याचा फरक आपल्याला कुठं दिसतो, शारीरिकदृष्ट्या सुद्धा दिसत असतो. त्यामुळे मानसिक आणि शारीरिक या बाबतीत स्त्री आणि पुरुष हे वेगवेगळे आहेत, त्यांच्यामध्ये फरक आहे. शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा त्यांच्यामध्ये फरक आहे. फरक काय आहे त्याचा विचार जर आपण केला तर पुरुष कसे आहेत, शारीरिकदृष्ट्या स्ट्रॉंग आहेत, कणखर आहेत, है की नाही, आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा स्ट्रॉंग असतात ते. स्त्रिया जशा लगेच हळव्या होतात, भावनिक होतात, एखादा प्रसंग असेल तर कसा व्यक्त होऊ लगेच कुणाजवळ तरी असं वाटतं सातत्याने बोलून मोकळ्या होतात, ज्यांच्यावर विश्वास जास्त असतो अशांसमोर व्यक्त होतातच होतात. आणि फक्त मी तुझ्याशीच सांगते आहे, बाकीच्यांना तू सांगू नको असं म्हणून ते व्यक्त होताना आपल्याला दिसतात. पण पुरुषाचं तसं नाही आहे. कुठलाही प्रसंग येवो, अडचण येवो, तरी ते स्वतःपर्यंतच ते ठेवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते आणि त्याच्यावर काय सोल्युशन काढता येईल ते धारिष्ट्याने काढण्याची क्षमता ही शिक्षकाकडे, विद्या पुरुषाकडे आपल्याला जास्त असलेली दिसून येते. ही जीवशास्त्रीयदृष्ट्या असलेला हा फरक आहे. आणि जर आपण कुटुंब प्रमुख याचा जो विचार केला, समाज प्रणाली जी आहे, आपल्या समाजामध्ये जे सिस्टीम चालू आहे त्या सिस्टीममध्ये जर आपण बघितलं तर तिथं मात्र थोडासा आपल्याला भेदभाव त्या अर्थाने दिसतो. त्या अर्थाने जसं जैविक आणि शारीरिक आधारावर जो आपण फरक सांगितला त्या आधारावर समाज रचनेमध्ये सुद्धा आपल्याला फरक दिसतो. त्यामुळे पुरुष हा स्त्रियांपेक्षा जास्त श्रेष्ठ समजला जातो, हो ना. पुरुष हा कर्ता आहे, कुटुंबातला कर्ता आहे, त्याची जबाबदारी वेगळी आहे, स्त्रियांची जबाबदारी वेगळी आहे. पुरुष हे बाहेरचं काम करतील, स्त्री ही घर सांभाळ सांभाळेल. कामाचं डिस्ट्रीब्युशन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे सामाजिकदृष्ट्या जर आपण विचार केला. म्हणून आपण बघतो की समाजामध्ये स्त्रिया या पुरुषापेक्षा कमी महत्त्वाच्या असं समजलं जातं, असं समजलं जातं आणि पुरुषाच्या हाताखालच्या त्या असतात असंच ठरवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. पण ह्या हा जो फरक आहे, लिंग फरक जो आहे, त्या लिंग फरकाचा विचार शिक्षक म्हणून आपण केला पाहिजे. जर आपण लिंगामध्ये फरक आहे, स्त्री आणि पुरुष हे क्षमतेच्या बाबतीत वेगळे आहेत, शारीरिकदृष्ट्या वेगळे आहेत, मानसिकदृष्ट्या वेगळे आहेत, तर त्याची जाणीव शिक्षक म्हणून असली पाहिजे. मग याच्यामध्ये आपण काय करू शकतो, या याच्यामध्ये शिक्षक म्हणून त्याचा काय रोल असला पाहिजे, शिक्षक म्हणून त्यांनी काय केलं पाहिजे, तर या अर्थाने आपण लैंगिक विषय जे आहे, सेक्शुअल डेव्हलपमेंट आहे, त्याचा विचार सुद्धा केला पाहिजे. आणि त्याच्यामधून आपल्याला असं लक्षात येईल की शारीरिक बदल आहे असं आपण म्हणतो, लैंगिक अभ्यासामध्ये आपण म्हणतो की शारीरिक बदल आहे, तर मग आपण बघतो की कुमार अवस्था जी आहे त्याला धरून आपण हा विचार करतो आहोत, तर कुमार अवस्थेमध्ये लैंगिक बदल जे आहे किंवा अंतर्गत चेंजेस जे आहेत ते जास्त प्रमाणात होताना दिसतात. कारण तो काळ कसा आहे, वाढीचा काळ, खूप असे बदल त्या काळामध्ये होताना दिसतात. त्यामुळे जे हार्मोन्स चेंजेस होतात, शरीराच्या अंतर्गत जे हार्मोन्स चेंजेस होतात या वयामध्ये, या टप्प्यामध्ये, कुमारावस्थेच्या टप्प्यामध्ये, त्यामुळे मुळे काय होतं की मुला मुलींमध्ये असलेला लैंगिक गुणधर्माचा विकास होताना आपल्याला दिसतात. आणि ते कसं होतात, प्रजननक्षम झालेले असे दिसतात. स्त्रीत्वाकडे मुली झुकतात, मुलं पुरुषत्वाकडे झुकताना आपल्याला दिसतात. ज्याप्रमाणे त्यांच्या क्षमता असायला पाहिजे त्या डेव्हलप होताना कुठं दिसतात, तर कुमारावस्थेमध्ये खऱ्या अर्थाने दिसतात. त्याचबरोबर आपण बघितलंय मानसिक विकासाचा विचार केलाय कुमारावस्थेचा. मानसिक विका विचार विकासामध्ये आपण बघितलंय की विचार व्यक्त करणं असेल, भावना व्यक्त करणं असेल, सामाजिक दृष्टिकोन असेल, त्या सगळ्यामध्ये बदल हा मोठ्या प्रमाणात त्या कुमारावस्थेमध्ये होतो. आणि स्वतःची ओळख आणि जगाबद्दलची समज ही त्यांना अधिक स्पष्ट व्हायला लागते ह्या कुमारावस्थेच्या काळामध्ये. मग हा विचार शिक्षकांनी केला पाहिजे की लिंग भेद असतो, जेंडर डिफरन्स आहे याची माहिती जर शिक्षकाला असेल तर शिक्षक काय करणार आहे, त्या पद्धतीनं काय मुलांना देता येईल, कोणत्या गोष्टी मुलींकडून करून घेतल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी मुलांकडून करून घेतल्या पाहिजे. आणि मग एवढंच नाही आहे, फक्त मुलांकडून मुलांच्याच गोष्टी करून घ्यायच्या नाही आणि मुलींकडून मुलींच्याच गोष्टी करून घेत घ्यायच्या नाही आहेत, तर त्याच्यामध्ये पण मुलींकडून पण अशा काही गोष्टी की मुलींना स्ट्रॉंग बनवता येतात. असं काही नाही मुलींमध्ये त्या क्षमता आहे म्हणजे मुली तशाच राहिल्या पाहिजे असं नाही आहे, तर मुलांना मुलींना सुद्धा स्ट्रॉंग कसं करता येईल, त्यांची शारीरिक क्षमता चांगली विकसित होईल, त्यांची मानसिक क्षमता जास्त चांगली विकसित होईल, यासाठीचा प्रयत्न कुणाला करता येणार आहे, तर शिक्षक म्हणून शिक्षकाला करता येणार आहे. जर शिक्षकांनी या लिंगाची ओळख करून घेतली, याच्यामध्ये काय फरक आहे याचा अभ्यास शिक्षकांनी जर केला तर त्याचा परिणाम काय होणार आहे की कुमार अवस्थेतील विद्यार्थी आणि विद्यार्थी जे आहेत मुलं आणि मुली यांचा विकास चांगला होण्यासाठी शिक्षकाचा हातभार हा नक्कीच लागणार.